शेतीच्या वादातून भावजई आणि पुतण्याचा धारदार शस्त्राने खून केल्याची खळबळजनक घटना वैजापूर तालुक्यातील जिरी येथे घडली. यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. शेतीच्या वादातून भावजई आणि पुतण्याचा धारदार शस्त्राने घाव घालून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना वैजापूर तालुक्यातील जिरी येथे घडली. रुपाली संजय सूर्यवंशी आणि गोकू संजय सूर्यवंशी असे खून झालेल्या दोघांचे नावे आहेत. जिरी येथील गट क्रमांक एकशे आठ येथे सूर्यवंशी परिवाराची शेतजमीन असून या परिवारामध्ये शेतजमिनीची वाटणी करण्यात आली होती. तसेच या ठिकाणी सिमेंटचे पोलही उभारण्यात आले होते. सहा जून रोजी संशयित आरोपी राजेंद्र सूर्यवंशी हा शेताच्या बांधावर रोवण्यात आलेले सिमेंटचे पोल उखडून टाकण्याचा प्रयत्न करत होता. त्याचवेळी मयत रुपाली आणि राजेंद्र सूर्यवंशी यांच्यात वाद होऊन राजेंद्रने रुपालीच्या मानेवर धारदार शस्त्राने वार केला. आपल्या आईला मारहाण होत असल्याचं बघून इयत्ता नववी शिकणारा मुलगा गोकुळ हा आईच्या बचावासाठी पुढे आला. मात्र राजेंद्र याने त्याच्यावर देखील हल्ला करत दोघांना जागीच गतप्राण केले. ही माहिती शिऊर पोलिसांना मिळताच सहाय्यक पोलीस अधीक्षक उज्ज्वला वणकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील लांजेवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. दरम्यान आरोपी सूर्यवंशी हा फरार झाला असून त्याच्या शोधासाठी पोलिसांनी दोन पथके रवाना केले असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील लांजेवार यांनी दिली आहे.